कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी आजचो ब्लॉग आपलो स्टार्ट झालेलो असा रात्री एक वाजता. आत्ता जस्ट आपण कडधान्याचा नवीन कडधान्य की आपण काल मागवून घेतलेला. काल काय सकाळी,
खायचं संध्या सकाळी.
काल काल आता दिवस बदललो, पण सकाळी मागवून घेतलेलो.
हम्म.
सो आता ह्याचा पॅकिंग कंप्लीट झालेला असा. हे वालीचे करत आपल्या हातात. त्याच्यानंतर हे आपल्याकडे नवीन बारीक चवळी म्हणजे ज्याका आपण फजाव म्हणतो त्या हा आळसाणे.
नवीन बारीक चवळी. म्हणजे अळसांडेच आहेत पण ते बारीक आहेत.
पहिले होते ते आपले मोठ्या साईजचे होते, हे छोटे असत बघू शकते बघा हे असे आहेत. तर आपले मोठे पण होते आणि हे आता आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत छोट्या साईजचे. तर हे बऱ्यापैकी ऑर्डर आमची गोव्याक वगैरे त्या साईडीक गेले नाही, ह्याचे गोव्यात जाम जातात एकदम जबरदस्त.
अळसांडे गोव्यातच जास्त होतात.
आणि दुसरी गोष्ट तर
आणि मुंबईच्या लोकांका जास्त वालेचे घर आणि कडवे वाल हे दोन.
हां मोठ्या साईजचे दाखवते, बघितले असताना तरी सुद्धा हे बघा हे मोठ्या साईजचे आत्ता जस्ट पॅक केलं मटकी वगैरे.
काय हे पण ह्याच्यात पण होते बघ छोटे भरूचे होते. हम्म.
आणि आता तुम्ही डोक्यात कॅप तर बघताय, तर सगळ्यात मोठा काम मसाल्याचा. तर आपण जो मसाला ह्या टायमाक नवीन शंभर किलो करून घेतलेलो तो माका वाटतं तीन एक दिवसातच पन्नास किलो आपलो गेलेलो असा. आणि आता हे बघा एवढीच पॅकेटं रवलेली, अर्धा किलोची रवलेली आपल्याकडे पॅकेट आता. तर आता आता आपण जवळजवळ नाही म्हटलंच तरी दोन अडीच वाजतले किंवा तीनही वाजतील.
हे दोन दोन तीन किलो रवलं.
आता पन्नास किलो आपणाक तो पॅक करूचो पूर्णपणे, कारण ऑर्डर पण असत, कारण गेल्याशिवाय कळाचो नाही, कारण आपणाक परत नवीन मसालो आता प्रोसेसिंगवरती काम आपलं चालतला. काय
आम्ही काय करतो, जेव्हा आमच्याकडे पंधरा किलो रवता तेव्हा नवीन करून घेतो. तर आता ह्यो पन्नास किलो आधीतला आता सुरुवात करते. आणि हे आता ऑर्डर कसे आहेत, कोणचं सात किलो पाच किलो असं, त्याच्यामुळे झापकन दोन दिवसात जातलो.
भरून आणूचे लागतं तशी.
जास्त मोठ्या पिशवीत घेतलं काय मग उचलताना फाटली बिटली म्हणून
हे पिशवी म्हणजे पातळ असत, आम्ही जे यूज करतो ते मोठे पिशवी डायरेक्ट. आणि असो केलो काय आपलो टोप असा त्याच्यात आपणा काढूक बरा पडता.
भरताना बरं एका वेळ करू. आणि कोणाक पाच किलो वय असलं तर डायरेक्ट पण देऊ शकतो, म्हणून तो असं करून घेतो, पाच पाच किलो.
येस, बाकी आपला सेटअप असा रात्री करतो, कारण दुपारची आता भयानक गरमीत ह्या काम शक्य नाही मसाल्याचं, कारण आता फॅन कंटिन्यू बंद ठेवू. रात्री पण सध्या गरमीच होता, पण काय नाही असं नाही. आता आपण हे पिशवी सोडूया, एक तर सोडून घेतलं ठेवूया पाटी व्यवस्थित.
आणि मिरच्या, सुके मिरच्या गावठी.
ओके, आपलो मसालो बघू शकताय. हे बघा मंडई पहिलं काढून घेऊया. आपण भरताना काळजीपूर्वक व्यवस्थित काळजी घेतो. हे बघा हातात ग्लव्स वगैरे व्यवस्थित घालून. फक्त विषय काय होता, ही पिशवी पिशवी पकडून मिळणार नाही, त्याच्यामुळे सुळकता. आपण पहिलं असं पिशवीत काढून घेऊ गो.
पटापट काढून घेते मंडळी. चला मंडळी ग्लव्स घालूया. ह्याची सुद्धा काय गरमी कमी नाही हा. आता थोड्या वेळाने एकदम हात हे होतले, कारण हवा जाणार नाही आतमध्ये. आणि आजचा दिवस नाही, रोज आमचा याच चालू असतं, रोज तीन एक वाजेपर्यंत. आणि सकाळी परत आम्ही आई तर लवकरच उठतो, आम्ही तरी नऊ साडेनऊ उठतो.
दिव्या थोडं बोलता
मेसेजेस पेंडिंग असतले, आता पण इल्लेले असतले नाही.
ते सकाळी उठला काय मग येता काम आठ वाजल्यापासून.
हो, दिवसभर एक माणूस फोनवरच लागता. सुंदर प्रतिसाद दिलात, मस्त, खूप चांगला वाटता. आता आपण कामाक बसूया. आपला भांडा मस्त बघू शकता, आता तुम्ही बघू शकता हो, हे बघा अशा प्रकारे मसाल्याचा कलर आपले मस्त. आणि बाकी रिव्ह्यू तर मस्त येतात, खूप वेळा बोललोय तरी पण चांगलं वाटतं, रिव्ह्यू चांगले येतात त्या काही.
हम्म प्रत्येकाचं मसाला पोचल्यानंतर वा- वापरून कमेंट असतं, तितके दाखवणं शक्य नाही ना.
येस, ते म्हणजे अशी भरू गई, उलटी करून भरूची लागता. तर रोज काम करतो, सवय झाली, आता काय वाटणार पण नाही.
आता हातही बघ बघणच नाही.
आता आज पण जमत नाही, याच्यातनं पण आतमध्ये जरा जरा जमजमट वाटतं, जास्त नाही.
सुरुवातीक मुंगळे चावतो तसेच आहे फक्त.
फक्त सेटअप जेवढं मोठं वाटतं ह्या गुटा म्हणता हेपर्यंत रात्री उशीर झाली का नंतर झोप येता भरपूर. माझा काम इथपर्यंत, त्याच्या पुढचा टप्पू बाबूकडे आहे, बाकीचा काम बाबू करता. म्हणजे आपण असं ठेवतो एक हजार चार ग्रॅमचा, कारण पिशवीचा थोडासा वजन असतं काय.
हा पिशवी दोन ग्रॅम जातं आणि दोन ग्रॅमचं डिस्काउंट.
अशी करायची आणि याच्यात ठेवायची मस्त. बाकी पुढचा काम असा तो बाबू करता, पॅकिंग कशा प्रकारे करतात आपण तुमका आता आईक रेकॉर्ड करूचा लागतला, आम्ही तर काम करतो.
हे बघा ही मशीन, ह्या मशीनवर
हे मशीन पण आमका दाखवूक मिळाक नाही होते कामाच्या गडबडीत. ह्याच सगळ्यात डेंजर काम आमच्यापैकी, कारण बाकीचा काय कडधान्य वगैरे असलं तर फॅन लावून भरू तरी शकतो, मसाल्याचा काय करू शकणार नाही का.
हा तर आपण फॅन नाहीच लाव, कारण फॅन चालू राहिला तर काट्यात फरक जायत राहू, म्हणून बिना फॅनचाच करूचा लागतं.
हां
आणि सगळ्यात जास्त म्हणजे आमच्या कांद्यांका पण जास्त डिमांड, कांदे बऱ्यापैकी गेले,
हां कांदे पण कांदे कांदे बऱ्यापैकी गेले आणि कांदे मस्तच होते एकदम भारी. ज्यांनी घेतले नाही त्यांनी आमका मस्त हे दिलेले होते.
कारण जवळपास वीस एक माळे तर शिकळी गेले आमचे नाही.
डबल पिशी घालूच लागतं नाही तर बाबू प्रॉपर शिकला.
रोज काम करून करून आता सवय झाली आहे मंडळी. फायनली मंडळी आपला सगळा पॅकिंग झालेला असा आणि मसालो पॅक करेपर्यंत किती टाइम झाला तुमका दाखवतोय. हे बघा, एवढो टाइम झालेलो हा, सव्वा तीन करेक्ट बाजू दिलेले असत. आणि या साईडला असा आपलं पॅक केलेलो मसालो एक किलो आणि अर्धा किलोची पॅकिंग जसं की करतो आम्ही. आणि बरेच जण विचारतात पाव किलोसाठी, तर म्हणजे पाव किलोचा काय पॅकिंग आमच्याकडे नाही आहे, अर्धा किलो आणि एक किलो. आता हे सगळे भरून ठेवूया आपण पिशवीमध्ये. या सगळे काय टप्पात रवाची नाही. घरी आऊ चल. करेक्ट आमका दोन तास लागले. काय गे?
हम्म.
आईन दिवस एक झोप काढून मोकळी झालेली आहे.
चला तर भरूया आणि झोपूया.
असं वाटतं सकाळी आई उठली आहे एकदम लवकर. आम्ही सकाळी झोपतो.
झोपूया झोपूया आता, झोप आता. चल झोपाक नाही मी तसं जागे आहे.
बघ ना होतं.
झोप लागली.
आणि असं म्हणजे आजच नाही, रोजच काम चालू असतं उशिरापर्यंत, त्याच्यामुळे हाली कंटिन्यू ब्लॉग येणार नाही. एक दिवस गॅप करून आपण ब्लॉग टाकतो, नाहीतर पहिल्यापासून तर कंटिन्यूस टाकत होतो. आणि चांगला वाटता जशी जशी प्रोग्रेस करत येतो तसे तसे आपले ब्लॉग पण असतात आपल्यासोबत. म्हणजे जा काय प्रत्येक दिवशी करतो, काय काय मेहनत करून हळूहळू पुढे पुढे जायचा प्रयत्न करतो. पुढे गेल्यानंतर बघून असं भारी वाटतं की तेव्हा आपण अशी मेहनत करत होतो. बघूया चालू असा. बाकी तुमचा सगळ्यांचा सपोर्ट. काय
हम्म. सपोर्टमुळेच तर इतक्या करण्याची आहे आता.
टिकली तुझी बाजूक गेली.
कडे गेले.
म्हणजे बघ, जुने जेव्हा ही सुरुवातही नाही होती तेव्हा आम्ही असेच इतक्याक आम्ही झोपलेले असणं असतो. <laughs>
बारा वाजता झोपो. आता तीन वाजले, सव्वा तीन.
पण व्हिडिओमुळे पुढे जेव्हा हे आता एक दोन वर्षांनी व्हिडिओ जेव्हा हे बघतले आताचे तेव्हा कसं वाटतं तुका?
तेव्हा कष्ट काय केलेत ते आठवतले. धर सोनू, बोर्ड चालू ठेवतो, फॅन लावचा ना.
हम्म.
ते
म्हणजे आम्ही इकडे काम करेपर्यंत बाकीचे पण आता त्यांका थोड्या नडे शिफ्ट होतले आराम करू. अशा प्रकारे आजचा आपला काम झालेला. आता आपण जाऊया मस्त आराम करू. आराम म्हणजे माका आता व्हिडिओ एडिट करू हवा उद्याचो, जो आपण तुम्ही जो ब्लॉग बघताय तो. आणि त्याच्यानंतर मग झोपतले. नंतर सकाळी उठायचा, त्याच्यानंतर दोन पार्सल असत जे पोहोचवचे असत त्या आपण ओरसमध्ये देऊचा आणि बाकी सामान आणू उद्या काय आणून जाऊचा आई
उद्या कडवे वाल
कडवेवाला आणून जातलो
आणि करड तांदूळ
करडचे तांदूळ.
जे आज मिळाक नाही, आज फोन केलं तर बोलले उद्या दुपारी चार नंतर गावतले.
सो विषय असा. त्याच्यामुळे मंडई लक्झरीन आमचा जाणार एक पार्सल असा तावडकान असा
हा आता हम्म सगळा मिळणार नाही, असं शेतकऱ्यांकडे फिरायचं लागतं तेव्हा काही मिळतं.
तांदूळ मिळाक नसल्यामुळे तो उद्या. चला काय नाही आता करते मंडई आजचा ब्लॉग इकडेच एंड. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.